सोलापूर महानगरपालिका आणि Rotary Club of Solapur North यांच्या संयुक्त विद्यमानं वात्सल्य रोटरी ह्युमन मिल्क या उपक्रमाचा कार्यारंभ दाराशा हॉस्पिटल इथं करण्यात आला.
शहरातील माता आणि नवजात बालकांच्या आरोग्य संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या वात्सल्य रोटरी ह्युमन मिल्क बँक सोलापूर या अभिनव प्रकल्पाचा कार्यारंभ सोहळा उत्साहात पार पडला. सोलापूर महानगरपालिका आणि Rotary Club of Solapur North यांच्या संयुक्त विद्यमाने संचलित होणारा हा उपक्रम शहरातील आरोग्य क्षेत्रातील क्रांतिकारक पाऊल ठरत असून मातृदुधाची गरज भासणाऱ्या नवजात बालकांसाठी जीवनदायी ठरणार आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालिकेच्या वैद्यकीय अधीक्षक doctor Rakhi Mane, doctor Vaishali Shirshetti, Rotarian Sunil Davda, doctor Balasaheb Shitole, doctor Kiran Sarda, doctor Janhavi Makhija, Santosh Bhandari यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. तसंच विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, आशा वर्कर, डॉक्टर, नागरिक आणि रोटेरियन बंधू भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. या उपक्रमामुळं नवजात शिशु मृत्यूदरात घट, आरोग्य जटिलता टाळणं, बालकांचं सर्वांगीण पोषण तसंच मातृत्वाबद्दल सकारात्मकता निर्माण होईल असं मत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केलं.
वाटतं तुम्ही आता हे डोनरना कसं मोटिवेट केलं जातं, कारण तेवढं ब्लड डोनेशन त्या मानानं सोपं असतं. ते आपला माणूस आपला येतो, निवांत पडतो, त्याला काय असं, कारण ब्लड समजा मिल्क एक्स्ट्रॅक्शन आहे, म्हणजे आईचं दूध काढणं, तर त्याच्यासाठी पण जर काय इक्विपमेंट लागत असतील मॅडम, तर आपल्याला त्या समजा ते काय ब्रेस्ट पंप असेल किंवा काय असेल ना, आणि थोडंसं काय आपल्याकडून काय इन्सेंटिव्ह देता येते का सुरुवातीच्या काळामध्ये ज्या मातांकडे आहे, तर तसं काही आपल्यालाकडं जर आपण जर मोटिवेट करू शकलो तर आपण किमान सुरुवातीच्या अवेअरनेस होईपर्यंत आपण ज्या माता आपल्याला हे करतील तर आपण त्याच्यामध्ये एखादा प्लॅन करा. म्हणजे कारण शेवटी गोष्ट हा कन्सेप्ट अजून ब्लड डोनेशन जसं आपल्याकडं म्हणजे समाज मान्य झालेलं.